All India minority को इन्चार्ज आंध्र प्रदेशचे प्रभारी हाजी जावेद हुसेन मुल्ला यांनी मिरजेच्या दर्ग्याला भेट देत केला गलेप अर्पण. All India minority को इन्चार्ज आंध्र प्रदेशचे प्रभारी माननीय हाजी जावेद हुसेन साहब मुल्ला यांनी मिरजेचे आराध्य दैवत हजरत ख्वाजा शमशुद्दीन अलमारूफ शमना मीरा यांच्या दर्ग्याला भेट देत गलेप अर्पण केला. ऑल इंडिया मायनॉरिटी को इन्चार्जचे पद मिळाल्यानंतर प्रथमच त्यांनी मिरजेच्या दर्ग्याला सहकुटुंब भेट दिली. यावेळी सलीम मुल्ला, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, मुजीब काजी, अस्लम उर्फ बारक्या पठाण, अभिजित हरगे, महेश दादा, साकिब मुल्ला, इंद्रिस नायकवडी, आनंदा देवमाने, बंडू चौगुले, अशोक भाऊ, अण्णा पाटील, अजगर शरीक मसलत, सलीम मुश्रीफ, अख्तर नायकवडी, सकलीन मुल्ला, उदयसिंह राजपूत, डॉक्टर परम शेट्टी, डॉक्टर गौ शेख, इम्तियाज शेख, कौसेन मुल्ला आदी उपस्थित होते.